मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. मराठी माणसासाठी आणि आपल्या मराठीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरू करूया. तुमचा पहिला प्रश्न आहे, शरीराचा कोणता अवयव मेल्यानंतर पण वाढत राहतो? तुमचे पर्याय आहेत ए केस, बी हाडे, सी नखे, डी पाय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी नखे. उत्तरे कमेंट करत चला. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहावर हिऱ्यांचा पाऊस पडतो? तुमचे पर्याय आहेत ए मंगळ, बी गुरु, सी शनी, डी वरुण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी वरुण. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात जास्त मोबाईल बनवले जातात? तुमचे पर्याय आहेत ए पेरू, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी चीन. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी नर्मदा नदी, डी पेरू नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी पेरू नदी. तुमचा पाचवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली होती? पर्याय ए राजमाता जिजाऊ, बी शहाजी महाराज, सी संत तुकाराम महाराज, डी संभाजी महाराज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी शहाजी महाराज. पुढील प्रश्नाच्या आधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही पोहोचवत असलेले महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम तुमच्याजवळ पोहोचावी. तुमचा सहावा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तुमचे पर्याय आहे ए गोवा, बी महाराष्ट्र, सी उत्तर प्रदेश, डी गुजरात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी गुजरात. तुमचा सातवा प्रश्न आहे, तिरुपती बालाजी मंदिर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहे ए तमिळनाडू, बी तेलंगणा, सी आंध्र प्रदेश, डी कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी आंध्र प्रदेश. तुमचा आठवा प्रश्न आहे, सर्वात जास्त कोणत्या राज्याची लोकसंख्या आहे? तुमची पर्याय आहे ए उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी छत्तीसगड, डी महाराष्ट्र.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय उत्तर प्रदेश. तुमचा नववा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सापाच्या तेलाची भाजी बनवली जाते? तुमचे पर्याय आहे A Sikkim, B Rajasthan, C Kerala, D Punjab. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सिक्कीम. तुमचा 10वा प्रश्न आहे, गाईच्या दुधात कोणते विटामिन असते? तुमचे पर्याय आहेत A vitamin C, B vitamin D, C vitamin B, D vitamin E. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय विटामिन सी. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.